अरे ओंक्या, माझा एक मित्र आहे.
हम्म,
गेली 7-8 वर्ष झाला ऑलमोस्ट तो कॉम्पिटेटिव्ह एक्झामचं प्रिपरेशन करतो होता.
हम्म,
पण एक्झाम तर काय तो त्याला कुठली प्रॉपर क्रॅक बी नाही झाली.
हम्म,
मग कधी प्री होती, प्री झाली, पुन्हा मेन झाली, तर पुन्हा इंटरव्ह्यूमध्ये होत नव्हतं.
हम्म.
मग कधी काही exams मध्ये 1-2.5 होते, banking चं असल्या exams राहतात, झालं नाही. मग <clears throat> आता त्याला काल भेटला होता तर तो जरा होता टेन्शनमध्ये की आता कसं करायचं, पुढचं काय करायचं.
आता हे तू जी स्टोरी सांगितली ना तुझ्या मित्राची, ऍक्च्युअल मध्ये खरं म्हणलं तर ही खूप लोकांचा प्रॉब्लेम आहे किंवा खूप विद्यार्थ्यांचा प्रॉब्लेम आहे.
हम्म. हम्म.
कारण आजकाल झालंय असं की एखादा मुलगा एक स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करतोय आणि त्यानंतर तो अधिकारी होतोय, म्हणजेच त्याचं career झालं.
हम्म. हम्म.
ही एक लोकांची अशी मेंटॅलिटी बनून गेली आहे.
हम्म.
आणि त्याच कारणामुळे होत आहे असं की खूप जण ह्या क्षेत्राकडे वळायला लागले. आणि बरं ठीक आहे, तुम्ही करताय, पास नाही झालं तर लोकांना असं वाटतं की त्यांची स्टोरी संपली, त्यांचं career संपलं.
हम्म.
पण तसं नाही ना. फक्त एक्झाम देण्यासाठी कुठं थोडीच तुमचा जन्म झालेला आहे किंवा कुणाचाही जन्म झालेला आहे.
हम्म.
त्या त्या दृष्टीने विचार केला तर तुम्ही अनसक्सेसफुल स्वतःला म्हणून घेणार, निराशेत जाणार, ते बरोबर नाही. सक्सेसफुल सक्सेसफुल म्हणजे काय? सक्सेसफुलची डेफिनेशन प्रत्येकाची वेगळी आहे.
हम्म.
शेतकरी झाला त्याची डेफिनेशन वेगळी झाली, बिझनेसमॅनची वेगळी. तसं एखादा विद्यार्थी आहे, त्याला त्याचं career करणार आहे तर फक्त स्पर्धा परीक्षेच्या भरोश्यावर नाही बसला पाहिजे, असं मला तरी वाटतं.
हम्म. माझं तेच म्हणणं होतं, मेन ह्याच्यात प्रॉब्लेम असा होतो की लोकांचा होतो.
हम्म.
लोक त्याला एकतर खूप ग्लॅमर लावून ठेवलेले आहे आणि अल्टिमेटली मग तो प्रयत्न करणारा पण त्याला एकदम ग्लॅमर लावून ठेवतो.
हो हो. हम्म, हम्म, हम्म.
नाही झालं की मग झाले सामाजिक मानहानीचा प्रकार झाल्यासारखं झालं आजच्या काळात.
हा हा, बरोबर आहे.
इतकं तर नाही व्हायला पाहिजे. आणि मला असं वाटतं की त्यात त्याची चूक काय होती, एक चांगला जॉब मिळून काहीतरी स्वतःच चांगलं करायला तर गेलता ना.
हम्म. होय ना, बरोबर.
मग ठीक आहे, झालं नाही प्रयत्न करणार.
हम्म,
जेवढं लोक नाव ठेवतात त्यांनी एक माझ्या मते कधी एक्झाम दिलेली नसेल एका दुसरी, पण ते तेवढं जज करणं लय सोपं असतं एखाद्याला की तू झालं नाही एवढ्या वर्ष अभ्यास करून पण.
हम्म, हम्म, हम्म. हा.
जर त्यावेळेस तुम्हाला जर विचारलं की तुम्हाला 3 वर्ष देतो, मग तुम्ही होऊ शकता का ती क्रॅक एक्झाम, त्यावेळेस कोण तेवढं कॉन्फिडेंटली बोलू शकत नाही.
नाही ना. हो हो, बरोबर.
असं आहे. आणि ते पण कसं आहे ना, त्याला अजून तेच म्हटलं की समज की ठीक आहे, तुझे 7-8 वर्ष गेले, जे झालं ठीक आहे.
हम्म, हम्म,
समजा काही अनवॉन्टेड किंवा अनफॉर्च्युनेट सिच्युएशनमुळे तुला ते एक्झामच देता आले नाहीत कुठल्याच, तू पूर्ण बेड रिडन आहेस काही मेडिकल रिझनमुळे समजा, तर तू तुझे त्यात समजा 5-6 वर्ष असेच गेले असते ना, तुला कुठलं एज्युकेशन परस्यू करता आलंय ना तुला कुठले exams देता आलं.
हम्म, हम्म.
तर ते म्हणजे बेसिकली नलच.
बरोबर. हा.
तर तू काय केलं असतं मग आता नंतर 6 वर्षानंतर असंच बसलं असतंस का? नाही ना, दुसरं काहीतरी केलंच असतं.
नाही ना, दुसरं काहीतरी केलंच असतं. हो, बरोबर.
सो त्यावेळेस कॉम्पिटेटिव्ह एक्झामचं त्यावेळेस तेवढी हाईप तू घेतलीच नसती, कारण तू वेज बार बी झाला असतंस मोर प्रॅक्टिकली.
हम्म, हम्म. हो,
सो त्याला ॲज एक प्रयत्न किंवा जॉब म्हणून बघितलं तर जास्त कन्व्हिनियंट आहे.
बरोबर आहे. आणि दुसरं कसं झालंय, समजा याच्यात जे विद्यार्थी करतायत ते त्याच्यात जरी करत असले, त्यांची काही प्रमाणात चूक असली तरी ह्याच्यात आणखी एक चूक आहे गव्हर्नमेंटची, आपल्या एज्युकेशन सिस्टीमची पण चूक आहे.
हम्म. हम्म.
कारण असं आहे तिथं प्रॉब्लेम की जागा एवढ्या कमी असतात आणि त्याच्यासाठी कॉम्पिटिशन एवढं जास्त आहे. मग ती गव्हर्नमेंट जागा कमी काढत असेल किंवा त्यांच्याकडे अवेलेबिलिटी जागांची कमी असेल, तो मुद्दा वेगळा झाला.
हम्म.
पण म्हणून तुम्ही जागा कमी निघतायत, जागा गव्हर्नमेंट कमी काढताय, विद्यार्थी एवढे मोठे प्रिपरेशन करतात, ही गव्हर्नमेंटची चूकच आहे ना. गव्हर्नमेंटने एकतर जागा तरी जास्त काढल्या पाहिजेत, नाहीतर ती गोष्ट विद्यार्थ्यांच्या लक्षात तरी आली पाहिजे की बाबा एवढ्या जागांसाठी एवढं काय म्हणतात त्याला, कॉम्पिटिशन असणारच आहे.
हो. हम्म. हम्म. हम्म.
त्याच्यामुळं 0.001% मुलं त्याच्यात पास होणार आहेत. बाकीच्यांनी दुसऱ्या करिअरचा विचार केलाच पाहिजे.
हम्म.
आणि जरी असं समजून धरून चल की एखादा विद्यार्थी खरंच खूप सिरियसली अभ्यास करतोय, पण त्याच्यात बाकीचे पण फॅक्टर्स मॅटर करतात ना.
हम्म. हम्म.
म्हणजे आता गेल्या 2 वर्षातला तो जो तू बघितला असेल तर तलाठीचा पेपर झाला किंवा खूप असं काय प्रत्येक एक्झामचे नाव घ्यायची गरज नाही.
हम्म.
बऱ्याच एक्झाममध्ये पेपर फुटले, काही एक्झाम ऐन टायमिंगला येऊन कॅन्सल झाल्यात, लेट झाल्यात किंवा रिझल्टच एवढे लेट लावतायत की तोपर्यंत त्या व्यक्तीच्या करिअरमधले मोक्याचे 1-2 वर्ष निघून जातात.
हम्म. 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 पुन्हा स्थगिती येणं, बरेच फॅक्टर आहे.
स्थगिती येणं. हो.
टेक्निकल ग्लिच फॉल्ट जेवढे होते ऑनलाईन सिस्टीमच्या एक्झाममध्ये, त्यात पोरांचे बरेच वर्ष वाटोळे झालेले आहेत.
हम्म. बरोबर.
त्यामुळे एक नाही आहे. तेच म्हणत होतं की पहिली गोष्ट तर जागा तेवढ्या लिमिटेड आहेत म्हणाल्यानंतर तुम्ही त्यात खूप प्रॅक्टिकली बघायला पाहिजे त्या गोष्टी की भाई एवढा कसं होणार आहे ते.
हम्म हम्म.
नाही मिळाले तर नाही, दुसरं काय ते करता येईल.
नाही. हो.
पण तो माइंडसेटच नाही आहे. आणि ह्याच्यात सगळ्यात मोठा प्रॉब्लेम होतो तो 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 रॉंग इन्फ्लुएन्सर, की <clears throat> एक जागा आहे तुमची, तुमच्यासाठीच आहे.
हम्म. हम्म.
यार नसती भाई, <laughs> एवढं कॉम्पिटिशन आहे, असं कसं कोणी पण देईल ती एक जागा.
हम्म. होय.
मग त्यात लक पण तुमचा खूप मोठा रोल प्ले आउट करतो. काही कारण असं तुम्ही एक्झामलाच नाही जाऊ शकणार.
होय ना. त्यावेळी काय करणार?
अभ्यास तर तुम्ही खूप केलाय, गेल्यावर तुम्ही क्रॅकच करशाल, पण समजा नाहीच पोचला तिथवर एक्झाम देण्यापर्यंत तर.
हां. आता काही आता तुम्ही बघितलं असाल की बऱ्याचशा अधिकाऱ्यांचे वगैरे व्हिडिओज व्हायरल होतात, भाषणं व्हायरल होतात.
हम्म. हम्म.
त्याचा परिणाम विद्यार्थ्यांना असा होतो की त्यांना असं वाटतं ना की बाबा मी परीक्षा पास झालो, ह्या अधिकाऱ्यासारखा जर मी तिथं गेलो तर माझं पण असंच कौतुक होईल, मला पण एवढा फेम मिळेल, पैसा मिळेल.
हम्म.
आणि त्या दृष्टीनं पण विद्यार्थी त्याच्याकडे वळले. पण काही क्लासेसवाले असतात, मी सांगतो एवढा करा तू पास होणार, असं थोडीच असतं ना.
हम्म.
ना त्या क्लासेसवाल्यांनी पेपर काढलाय ना कोणी काढलाय की जो सांगू शकेल एवढ्या कॉन्फिडंटली की मी सांगतो त्या अभ्यास करा पास होणार आहे.
हम्म.
त्यामुळे ते शक्यच नाही.
हम्म.
हे फक्त मोठे मोठे स्वप्न दाखवणे, मृगजळ दाखवणे ह्या गोष्टी आहेत.
तेच. मग ह्याच्यात आता कसं आहे माहिती आहे का, एक सोल्युशन ह्याला सध्या ह्याला एकच आहे की फार प्रॅक्टिकली ह्याला बघणं.
हम्म.
ठीक आहे, नाही झालं, दुसऱ्या बऱ्याच गोष्टी आहेत अजून करण्यासारख्या.
हम्म.
काय जेवढं पण CEOs वगैरे कुठले तरी बघितलेले, हे सगळे इलाइट स्कूल कॉलेजेसमधून पास आउट असं पण नाही आहे.
नाही नाही, बरोबर.
किंवा जे मोठे मोठे बिझनेसमॅन आहेत त्यांनी काही MPSC केली ती आधी खूपच वर्ष घेतात असं पण नाही आहे.
हम्म.
किंवा खूपच एज्युकेशन चांगलं घेतलं आणि मगच खूप पैसा कमवला आणि मग स्टेबल झाले असं पण नाही आहे. किंवा फक्त गव्हर्नमेंट जॉबवालेच श्रीमंत आहेत असं पण नाही आहे.
असं पण नाही.
So matter should at the end of the day काय करते की तुम्ही शिकण्याची आवड आहे का तुम्हाला नवीन, तुम्ही थोडंसं कष्ट करू शकता का, एवढं करू शकत असाल तर तुम्ही माझ्या मते आरामात सर्वाईव्ह करू शकता.
हम्म.
त्यासाठी तोच जॉब असायला पाहिजे असं मला वाटत नाही.
असं काय नाही. म्हणजे गव्हर्नमेंट अधिकारी होणे हेच career आहे असं कधी विचार, फक्त तोच career असा विचारच नाही करायचा ना.
हम्म. हम्म.
तुम्ही एका वेळी जेव्हा दुसऱ्या तिसऱ्या ऑप्शनचा विचार करता त्यावेळी उलट तुमच्या सक्सेसफुल होण्याचा रेट वाढतो.
हम्म.
तुम्ही एकाच गोष्टीवर अडून बसण्यापेक्षा तुम्ही एक्सप्लोअर करा, खूप संधी आहेत आणि त्याचा विचार केला पाहिजे.
हम्म. तेच मल्टिपल गोष्टी ट्राय करणं लय गरजेचं आहे.
हां, बरोबर.
तुम्हाला पण माहीत नसते की त्यात तुम्हाला खरंच आवड आहे का नाही. काय सांगावं, एखादा गव्हर्नमेंट जॉबपेक्षा तुम्ही जर चुकून टीचिंग ट्राय केली, टीचिंगमध्ये जर जास्त वाटलं तर तुम्ही तिथं जास्त एक्सेल करू शकता.
हम्म. त्यावेळी मेन म्हणजे तुम्ही आनंदी असाल ना.
हम्म.
मग तुम्ही काय बघताय, तुम्हाला काय पाहिजे आयुष्यात हे महत्वाचं आहे. आणि जरी तुम्ही पैसा कमवला तरी किंवा एखादा अधिकारी झाला तरी मग तुम्ही त्याची सोशल लाईफचा पण विचार केला पाहिजे.
हम्म.
तू काय असं कुठं फिरू शकणार आहे, मित्रांमध्ये होऊ शकणार आहे, त्या पण गोष्टी विचार केल्या पाहिजे.
हम्म. हम्म. हा, ते मग आता व्यक्तिपरत्वे झालं. जर तू तेवढा ग्रिगरस नसतील, बाहेर तुला आउटिंग आवडत नसेल नसेल तर ठीक आहे, पण तुला खूप बाहेर जायला आवडतं, हे करायला आवडते, मग सोशल सोशल जर असेल तू खूपच, तर मग तसला एखादा जॉब जिथं फार रिस्ट्रिक्शन आहे तिथं जास्तीत जास्त करू शकणार नाही.
हम्म. हम्म. सोशल व्हायला आवडतंय. हा,
मग त्याला ॲज अ जॉब म्हणून बघितलं तर जास्त कठीण जाते.
करू शकणार. ते मन मारून करायच्या गोष्टी झाल्या नंतर मग.
हम्म.